G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ZEE NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे गीता ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये खास ग्राहकांसाठी सुवर्ण कुबेर योजना सुरू करण्यात आली आहे.
नमस्कार, मी हरिओम अतुल बोलते. आपल्या गीता ज्वेलर्समध्ये आपलं स्वागत करतो आहे. आपण आपल्या गीता ज्वेलर्सकडून एक सुवर्ण कुबेर योजना घेऊन आलेलो आहे. आता आजकाल आपण बघताय की चांदीचे सोन्याचे भाव खूप वाढत आहेत. एक 10,000 रुपयाच्या हिशोबाने आपण जर का एक 11 हप्ते भरले तर ते 1,10,000 रुपये होतात. तर आम्ही त्या आमच्या गीता ज्वेलर्सतर्फे एक हप्ता एक्स्ट्रा त्यात ॲड करू आणि तुम्हाला 1,20,000ची खरेदी त्यामध्ये करता येणार आहे. त्यामध्ये आपल्याला 22 कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्क दागिने भेटणार आहेत. त्यात आपल्याकडं अशी भरपूर व्हरायटी आपल्या दुकानामध्ये आधीपासून उपलब्ध आहे. तर आम्ही त्यात अजून भर घातलेली आहे आता आणि तुम्ही या योजनेत सर्वजण लाभ घ्यावा.
संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचे कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथे ग्रामस्थांच्या वतीनं भव्य दिव्य आणि जोरदार स्वागत करण्यात आले. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवटचा मुक्काम कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथे संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचा या ठिकाणी होतो. श्री कोरेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी ही पालखी विसावा घेते. यानंतर ग्रामस्थांच्या वतीनं सर्व विश्वस्तांचा सन्मान करण्यात येतो. याशिवाय महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात येते. वारकऱ्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यासाठी आरोग्य केंद्र या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. याशिवाय वारकऱ्यांसाठी खास शाही तंबू उभारण्यात आला होता. संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचं आगमन होताच कोरेश्वराच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या कोरेगावमध्ये संपूर्ण वातावरण भक्तिमय झाल्याचं पाहावयास मिळतं. याशिवाय आबालवृद्ध या ठिकाणी या जत्रेचं स्वरूप प्राप्त झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी या ठिकाणी केली होती. दुपारचा विसावा सर्व वारकऱ्यांनी कोरेगाव येथील कोरेश्वर मंदिर आणि परिसरामध्ये घेतला होता. ग्रामपंचायतीच्या वतीने देखील या ठिकाणी वारकऱ्यांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. या दिंडीमध्ये असणाऱ्या सर्व वारकऱ्यांसाठी कुलधरण येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र यांच्या वतीनं आरोग्य सुविधा, याशिवाय नाशिक येथील आरोग्य पथक या ठिकाणी कार्यरत होते. ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारतीमध्ये रुग्णांसाठी या ठिकाणी खास व्यवस्था तपासण्याची करण्यात आली होती. वारकऱ्यांना यावेळी या ठिकाणी उपचारही करण्यात आले. अशा पद्धतीने कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथे संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे जोरदार स्वागत करण्यात आले. ऐकूया काय म्हणाले विश्वस्त.
आगमन झालेलं आहे. आज या सोहळ्याचा 19वा मुक्काम आहे. कोरेगाव या ठिकाणी जवळजवळ या पालखी सोहळ्यामध्ये 52 अधिकृत अशा दिंड्यांची आमच्या नोंदणी झालेली असून त्या दिंडीमध्ये वारकरी समाविष्ट आहेत. तसेच अन्यही इतरही वारकरी समाविष्ट झालेले आहेत. या सोहळ्याचे आज इथे चांगल्या प्रकारे ग्रामपंचायत कोरेगाव यांच्यातर्फे स्वागत करण्यात आलेले आहे. तसेच प्रशासनाने जिल्हा ZP प्रशासन असेल किंवा येथील ग्रामपंचायत असेल यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केलेले आहे. वारकऱ्यांसाठी मंडपाची व्यवस्था केलेली आहे, टॉयलेटची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची चांगली व्यवस्था केलेली आहे, स्वच्छता ठेवण्यात आलेली आहे आणि सर कुठल्याही वारकऱ्याला असुविधा होणार नाही अशी काळजी ग्रामपंचायत व प्रशासनाने घेतलेली आहे. याबद्दल ग्रामपंचायत सरपंच असतील किंवा जिल्हा परिषद प्रशासक BDO असतील, ॲडिशनल CO असतील, CO असतील व जिल्हा प्रशासक यांचे संत निवृत्तीनाथ महाराज पायी सोहळ्याच्या वतीने व संस्थांच्या वतीने खूप खूप धन्यवाद. 130 वर्षापूर्वी ना, 180. संत निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळा हा जवळजवळ 180 वर्षापूर्वीचा जुना, अत्यंत जुना पायी पालखी सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये बेलापूरकर महाराज असतील, डावरे महाराज असतील आणि गोसावी महाराज हे तीन मुख्य मानकरी आहे. यांनी हा संपूर्ण सोहळा सुरू केलेला आहे. सुरुवातीला या सोहळ्यामध्ये वारकरी बैलगाडीने पायी प्रवास करत असत. आता जसजसं आधुनिकीकरण झालं त्याप्रमाणे काळानुरूप या सोहळ्यामध्ये परिवर्तन होऊन आता असा भव्य दिव्य असा सोहळा झाला आहे. या सोहळ्यामध्ये जवळजवळ 80 ते 90 हजार वारकरी सहभागी झालेले आहेत आणि सर्वांची व्यवस्था नाथकृपेने सर्वांची व्यवस्था होत असते आणि अत्यंत निर्विघ्न असा हा आपला हा सोहळा चाललेला आहे.
विश्वगुरु संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळा आज आपण कोरेगाव तालुका कर्जत या ठिकाणी आलो आहोत. आज आपल्या अहिल्यानगर या जिल्ह्यातील शेवटचा मुक्काम आहे. साधारणतः आपण 13 दिवस या अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये चालत असतो आणि आज विश्वगुरूंचं दुसरं आणि त्याचबरोबर पहिलं उभं रिंगण आज आता या धांडेवस्तीवर पार पडलेलं आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये भाविकांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये उभं रिंगण श्री गुरूंचं आज या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी परिसरातील पंचक्रोशीतील सगळी भाविक भक्त या रिंगणाला दरवर्षी येतात. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या या कोरेगावचे सरपंच यांच्या वतीनं, त्याचबरोबर समस्त ग्रामस्थांच्या वतीनं भव्य दिव्य आपल्या पालखीचं दरवर्षाप्रमाणे स्वागत केलं जातं. यावर्षी दरवर्षापेक्षाही उत्तम अशी व्यवस्था शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पहाटे काकडा होतो, त्यानंतर सकाळची पूजा होते, त्यानंतर 7:30 वाजता प्रस्थान होत असतं आणि दिवसभर नामजप करत आपण दरमजल दरमजल करत पंढरीच्या दिशेने जात असतो आणि आपण या 5 तारखेला आपण पंढरपूरला दाखल होणार आहेत. खरंच वारकऱ्यांच्या वतीनं या संपूर्ण प्रशासनाचे, महाराष्ट्र सरकारचे, त्याचबरोबर स्थानिक ग्रामस्थांचे विशेष आम्ही आभार मानतो. रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल.
संत निवृत्तीनाथ महाराजांचे पालखी कोरेगावमध्ये दाखल झाले. कोरेगाव ग्रामस्थांच्या वतीने संत सद्गुरू पायी दिंडी सोहळ्याचे स्वागत करीत आहेत. या पायी दिंडी निवृत्तीनाथ महाराजांचे पालखी म्हणजे कोरेगावचा एक उत्सवच असतो. त्या उत्सवात जे नाशिक, त्र्यंबकेश्वर येथून जे आलेले वारकरी आहेत, त्यांचे कोरेगाव ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक असे स्वागत करतो आणि.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.